सन्मान प्राप्त करतात. पण इथे आल्यानंतर त्या भारतभूमीमध्येच ज्या ठिकाणी बुद्धाला बुद्धत्वाचा लाभ झालेला आहे त्या विहाराचं पावित्र्य मनुवाद्यांनी नष्ट केलेलं आहे, त्याकडे दुर्लक्ष करतात आणि हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यासाठी टाळाटाळ करतात. तर हे दुटप्पी धोरण आपल्याच देशामध्ये आपल्याला आपल्या पंतप्रधानांचं सर्वांसमोर आहे, सर्वांना कळून येत आहे. तर त्यासाठी आमची त्यांना रीतसर मागणी आहे की या गोष्टीबद्दल त्यांनी आपला ध्येय धोरण तपासून पाहावं. आपण जे बोलतो ते आपण करतो का, आपण समाजाची कशा पद्धतीनं दिशाभूल करतो आणि कशा पद्धतीनं जे अल्पसंख्याक आहे ज्यांना आपण बौद्ध समाजाची जनता म्हणतो, या जनतेला कसा त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत आहे याकडे दुर्लक्ष करत आहेत. तर आमची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती आहे एक पंतप्रधान या नात्याने की त्यांनी या भारतीय समाजामध्ये जे असे काही समाजाच्या विरोधात अडीअडचणी उत्पन्न होतात त्या त्यांनी अत्यंत सम्यक बुद्धीने त्या सोडवाव्यात आणि एक पंतप्रधान या नात्याने सर्व समाजाला न्याय मिळेल असं त्यांची उज्ज्वल कार्य कार्यक्षमता असावी, त्यांचे कारकीर्द असावी अशी आम्हाला एक अपेक्षा आहे. आणि म्हणून आम्ही केंद्र सरकार आणि ब्रिटिश कुमार यांचं बिहार राज्य यांना आम्ही अशी विनंती करत आहोत की त्यांनी या गोष्टीचा विचार करून खरोखर आपल्या भारत भारत देशाची शान वाढवण्यासाठी, बुद्धांचा सन्मान करण्यासाठी जे सर्व जगाचे शांततेचे मार्गदाता आहे, सर्व जगामध्ये मानवतेचा शिकवण जे पसरवतात अशा सम्यक बुद्धाचा त्यांनी सन्मान करावा. जे बौद्ध विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावं आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्यात अशी आम्ही त्यांना सूचना करतो आणि त्यांना विनंतीसुद्धा करतो एक पंतप्रधान या नात्याने, कारण आम्ही सर्व भारतीय नागरिक आहोत. अशा उच्च पदस्थाचा सन्मान करणे हे आमचं एक नीती आहे, आमची जबाबदारी आहे. त्या अर्थाने आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करतो आणि धर्मगुरू या नात्याने त्यांना एक सूचनासुद्धा करतो. हा आमचा अधिकार आहे. तर यासाठी आमच्या मागण्या मान्य होतील. ज्या काही आमची मागणी आहे, बौद्ध विहार, बुद्धगया येथील बौद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं, एक मागणी. दुसरी मागणी ही आहे की जसे वेगळ्या वेगळ्या धर्माचे त्यांचे ॲक्ट आहे, मुसलमानाचा तो कोणता ॲक्ट आहे, शरीयत हे ॲक्ट आहे, हिंदूचा ॲक्ट आहे, शिवाय ख्रिश्चन ॲक्ट आहे, शिखांचा ॲक्ट आहे, तसा बौद्धांचा ॲक्टसुद्धा त्यांनी तो मान्य करावा आणि ते सुद्धा आम्हाला आमची मागणी मान्य करून आम्हाला त्यामध्ये एक त्यांनी मदत करावी अशी आम्ही त्यांना सूचना करत आहोत, विनंती करत आहोत.
तुम्ही आंदोलनाचा इशारा पण दिला आहे.
आंदोलनाचा तीन मार्चचं काय?
आंदोलनाची दिशा काय राहील? तीन तारखे.
तीन जे तीन तारखेला एका दिवसाचं धरणे आंदोलन आहे, त्याविषयी अशी सूचना करतो सर्व सुज्ञ उपासक उपासिकांना, जे कल्याण मित्र आहेत, हितचिंतक आहेत समाजाचे, अशा सर्व लोकांनी तीन तारखेला धरणे आंदोलनामध्ये सहभाग नोंदवावा, आपली उपस्थिती दाखवावी आणि आम्हाला एक मदत करावी. या समाजामध्ये मानवतेचा संदेश सतत प्रवाहित राहावा यासाठी त्यांनी पुढे येऊन आम्हाला रीतसर मदत करावी आणि या सह आंदोलनामध्ये सहभागी व्हावं अशी आम्ही अपेक्षा करतो.
धरणे आंदोलन कुठं होणार आणि त्याचा वेळ काय असणार?
ओके, धन्यवाद.
धरणे आंदोलन.
बुद्धगया महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावे यासाठी तीन तारखेला धरणे आंदोलन संभाजीनगर येथे होणार आहे. तर आमच्या उपासक उपासिकांतर्फे एवढंच आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने आपण याला मदत करावी, साथ द्यावी आणि आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे. खरं म्हटलं म्हणजे आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे, कारण की ख्रिश्चन ख्रिश्चनांचे मंदिर सांभाळतात, मुस्लिम मुस्लिमांचे सांभाळतात, हिंदू हिंदूंचे सांभाळतात, शीख शिखांचे सांभाळतात, मग बौद्ध धर्मियांवरच अन्याय का? आणि या अन्यायासाठी आमचे उपासक उपासिका, भिक्षू संघ, भिक्षुणी संघ जास्तीत जास्त संख्येने संभाजीनगरमध्ये उपस्थित राहतील एवढीच आम्ही त्यांना आवाहन करतो आणि विनंती करतो. मी सविता रामदास अभ्यंकर. जय भीम, नमो बुद्धाय, जय रमाई.
जय भीम. मी ॲडव्होकेट इसार बोदडे.
मी बुद्धगया मुक्ती आंदोलनाचा मी औरंगाबाद जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. माझी अपॉइंटमेंट हर्षबोधी आणि भंते आनंद महास्थवीर यांनी इथं येऊन केलेली आहे. महाबोधी महाविहाराचं हे आंदोलन आज जे तीव्र होत आहे त्याला कारणंसुद्धा अशीच आहेत की महाबोधी महाविहार हे ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यात आहे, मनुवाद्यांच्या ताब्यात आहे कित्येक वर्षापासून. परंतु हे मनुवादी ते बुद्धविहार सोडण्याच्या तयारीमध्ये नाही. त्याला कारण असे आहेत की महाबोधी विहाराला जे अन अन आंतरराष्ट्रीय जो फंड मिळतो तो फंड हे लोक आपल्या भारतातील बौद्ध हिंदूंचे मंदिरं बांधण्यासाठी वापरतात. तर हे थांबवण्यासाठी आम्ही नेहमी म्हणतो की देशातील इवन आता सध्या जे मंदिर राम मंदिर बांधलं त्याच्यामध्ये एकही बौद्ध नाही आहे. शिखांचं जे गुरुद्वार आहे त्याच्यामध्ये शिखाच्या गुरुद्वारामध्ये कोणी एंट्री करू शकत नाही, मस्जिदमध्ये कोणी हिंदू एंट्री करू शकत नाही, तर बुद्धगयाच्या महाविहारामध्ये हिंदूंना कसे काय आपण एंट्री करू द्यायची हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हिंदू म्हणतात की तथागत गौतम बुद्ध हे हे हिंदूचे अवतार आहेत, मग तुमच्या घरामध्ये तथागताच्या मूर्ती का लावत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की त्यांनी ह्या येणाऱ्या तीन तीन दोन हजार पंचवीसच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवा. फक्त एकट्यांनी येऊ नये तर सर्व फॅमिलीसहित सर्व लोकांनी यावं आणि आंदोलन तीव्र करावे अशी मी जाहीर विनंती करतो.
नाव सांगा.
मी advocate S R Godhade, high court Aurangabad.